मोबाईल बॅटरीचा विस्फोट होऊन पाच वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना भोकरदन तालुक्यातील कुंभारी गावाजवळ एका वाडीत घडली आहे. समर्थ परशुराम तायडे, वयवर्ष पाच, राहणार आमठाणा, तालुका सिल्लोड असं बालकाचं नाव आहे. याविषयी सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की जालना रोडवरील कुंभारी गाव अगोदर एक वाडी आहे. या ठिकाणी गणेश दांडगे यांचा तेराव्याचा कार्यक्रम दोन दिवसापूर्वी झाला. कार्यक्रम आटपून दिनांक चार मार्च रोजी तायडे कुटुंब आपल्या मूळ गावी आमठाणा इथे परतणार होते. मात्र इतर मुलांबरोबर खेळत असताना मोबाईलची खराब बॅटरी या बालकाने कानाला लावली आणि त्या क्षणी त्याचा अतिशय भयानक विस्फोट होऊन यात बालकाचे कानाला व हाताच्या बोटाला गंभीर दुखापत झाली. दरम्यान भोकरदन येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेचा पंचनामा भोकरदन पोलिसांकडून करण्यात आलाय. दरम्यान तायडे कुटुंबांची घरची परिस्थिती हालाकीची असल्याने समर्थ याचे वडील मोलमजुरी करत आहेत. ज्या ठिकाणी काम मिळाले त्या ठिकाणी ते काम करत असतात. घटनेची नोंद भोकरदन पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली भोकरदन पोलीस करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.